यार, कोटकने गेल्या एक ते दीड वर्षांमध्ये आपल्या झिरो बॅलन्स बँक अकाउंटवर खूपच जास्त फोकस वाढवलाय, विशेषतः त्यांच्या Savings अकाउंटमधील सुपर ऑफरिंग लॉन्च झाल्यानंतर. कोटक त्यांच्या झिरो बॅलन्स अकाउंटमध्ये ऍक्टिव्ह मनी फीचर सोबत फाय पॉईंट फिफ्टी पर्सेंट पर्यंत व्याज देत आहे. तसेच त्यांच्या सुपर व्हेरियंटमध्ये डेबिट कार्ड स्पेंड्सवर पाच टक्के कॅशबॅक सुद्धा देत आहेत. तर यार, कागदावर पाहिलं तर हे अकाउंट खूपच चांगलं वाटतं, पण यार, या अकाउंटचं ट्रुथ काय? या व्हिडिओमध्ये आपण कोटक एट वन वनचा हंड्रेड पर्सेंट ऑनेस्ट रिव्ह्यू पाहणार आहोत, ज्यामध्ये व्हेरियंट्स, फीचर्स, प्रोज, कॉन्स वगैरे सगळं समाविष्ट आहे. आणि शेवटी आपण तुम्हाला हे अकाउंट अप्लाय कसं करायचं पूर्ण स्टेप बाय स्टेप सुद्धा सांगणार आहोत. चला, सर्वात आधी कोटक झिरो बॅलन्सचे व्हेरियंट समजून घेऊया. यार बघा, साधारणपणे कोटक एट वन वन चे दोन व्हेरियंट्स आहेत, क्लासिक आणि सुपर. आणि युट्यूबवर पाहिलं तर बहुतेक व्हिडिओ सुद्धा हेच सांगतात, पण जर थोडं अजून खोलात जाऊन पाहिलं तर कळेल की कोटक एट वन वन मध्ये फक्त दोन नाही तर चार व्हेरियंट्स आहेत. Kotak eight one one lite, Kotak eight one one classic, Kotak eight one one super आणि Kotak eight one one super metal debit card. Eight one one lite account तुम्ही घरी बसल्या उघडू शकता. खरं तर एट वन वन लाईट अकाउंटसाठी आधार कार्ड सुद्धा लागत नाही, फक्त पॅनच्या बेसिसवर डिजिटल अकाउंट उघडला जातो. बाकीचे तिन्ही अकाउंटसाठी आधार कार्ड लागतो. एट वन वन लाईट हा लिमिटेड केवायसी अकाउंट आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त एक डिजिटल डेबिट कार्ड मिळतो आणि त्याची व्हॅलिडिटी फक्त एक वर्षासाठी असते. या एका वर्षात आता तुम्हाला हा लाईट अकाउंट फुल केवायसी मध्ये कन्व्हर्ट करावा लागतो. जर कन्व्हर्ट केला नाही तर तुमचा Savings अकाउंट बंद केला जाईल, म्हणून या गोष्टीकडे विशेष लक्ष ठेवा. एट वन वन लाईट अकाउंटमध्ये Savings बॅलन्सवर झिरो इंटरेस्ट मिळतो. हो, I know तुम्हाला Savings बॅलन्सवर कोणताही इंटरेस्ट मिळत नाही, म्हणून यार eight one one lite account उघडण्याआधी नीट विचार करा, अकाउंट उघडायचा आहे की नाही. तर यार, एट वन वन लाईट म्हणजे फक्त एक्सपेरिमेंट करण्यासाठी ठीक आहे, म्हणजे कोटक वापरण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे, ऍप वगैरे ठीक आहे का हे बघण्यासाठी, पण याशिवाय याचा फारसा उपयोग नाही. आता उरलेल्या तीन अकाउंटचा कम्पॅरिझन पाहूया. Classic versus super versus super metal debit card. Classic आणि सुपर मधील मुख्य फरक असा आहे की क्लासिक अकाउंट उघडल्यानंतर तुम्हाला किमान दोन हजारची फंडिंग करावी लागते आणि सुपरमध्ये किमान दहा हजारची फंडिंग करावी लागते. हे लिमिट्स साधारण सहा महिन्यांपूर्वी झिरो आणि पाच हजार इतके होते. एट वन वन सुपरमध्ये तुम्हाला दर महिन्याला दहा हजारची ट्रान्झॅक्शन दाखवावी लागते, पण क्लासिकमध्ये अशी कोणतीही अट नाही. फक्त एकदा अकाउंट फंड केला की काम संपलं. पण लक्षात ठेवा, ही मिनिमम बॅलन्स रिक्वायरमेंट नाही आहे. ही जी फंडिंग आहे ती तुम्ही वापरू शकता. दोन्ही अकाउंट झिरो बॅलन्स अकाउंट्सच आहेत. एट वन वन सुपर मध्ये तुम्हाला चारशे रुपये प्लस जीएसटी असा वेगळा अॅन्युअल चार्ज लागतो. या चार्ज मध्ये तुम्हाला डेबिट कार्डवर पाच टक्के कॅशबॅक मिळतो, कमाल पाचशे रुपये प्रति महिना. बाय the way, हा चार्ज सुद्धा पाच ते सहा महिन्यांपूर्वी तीनशे रुपये प्लस जीएसटी इतकाच होता. एट वन वन क्लासिक मध्ये तुम्हाला व्हिसा क्लासिक डेबिट कार्ड मिळतो, ज्यासाठी फिजिकल कार्डसाठी चारशे रुपये plus G S T annual charge द्यावा लागतो. एट वन वन सुपर मध्ये तुम्हाला व्हिसा प्लॅटिनम डेबिट कार्ड मिळतो, जो फ्री ऑफ कॉस्ट असतो. कोटक एट वन वन चा जो चौथा व्हेरियंट आहे, eight one one super metal debit card, त्याच्या नावावरूनच कळतं तुम्हाला मेटल डेबिट कार्ड मिळतोय. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला एटी वन थाउजंड रुपीजची इनिशियल फंडिंग करावी लागते. पण या कार्ड सोबत तुम्हाला काही फायदे मिळतात, जसं की झोमॅटोवर वीस टक्क्यापर्यंतची सूट, चार complimentary domestic lounge access, movie तिकीट्सवर by one get one आणि अजून बरंच काही. एट वन वन क्लासिक मध्ये तुम्हाला डेली कॅश किंवा एटीएम लिमिट पंचवीस हजार मिळते. एट वन वन सुपर मध्ये एक लाखाची लिमिट मिळते आणि मेटल व्हेरियंट मध्ये दीड लाखाची लिमिट मिळते. बाकी अकाउंट सोबत जे कॉम्प्लिमेंटरी इन्शुरन्सेस मिळतात त्यांच्या अमाऊंट मध्ये तिन्ही व्हेरियंट्स मध्ये फरक आहे. पण जनरली मी पाहिलंय की त्या इन्शुरन्सचा फारसा कोणी उपयोग करत नाही, म्हणून मी त्यामध्ये फार खोलात जाणार नाहीये. चला, व्हेरियंट्स तर समजले, पण प्रश्न असा आहे, कोटक एट वन वन वापरण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे? यार बघा, प्रामाणिकपणे सांगायचं तर मी कोटक बँकची कस्टमर बऱ्याच वेळापासून आहे, साधारण आठ ते नऊ वर्ष झाली आहेत. आणि खरं सांगायचं तर नॉर्मल कोटक बँक ऍप चांगला आहे, बहुतेक सगळी कामं त्यातून होतात. पण असं नाही की वापरताना काही अफाट एक्सपिरियन्स मिळेल किंवा काही. पण कोटक एट वन वनचा ऍप एक्सपिरियन्स हा नॉर्मल कोटक बँक ऍप पेक्षा खूपच चांगला आहे. कोटक एट वन वन खरंच एक न्यू एज बँकिंग ऍप वापरल्यासारखं वाटतं. आणि जर तुम्ही एट वन वन सुपर निवडलं तर सुरुवातीला दर महिन्याला दहा हजार रुपयाची ट्रान्झॅक्शन दाखवणं थोडंसं पेनफुल वाटू शकतं. पण एकदा तुम्हाला सवय लागली आणि तुम्ही अकाउंट नियमित वापरायला लागलात तेव्हा डेबिट कार्डवर मिळणाऱ्या पाच टक्के कॅशबॅकचा खरा फायदा समजतो. कारण या टप्प्यावर कदाचित भारतामध्ये असा फारसा कोणताही बँक नसेल जो डेबिट कार्डवर पाच टक्के कॅशबॅक देत असेल. पण याचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही हे तुमचं मेन अकाउंट बनवाल आणि दैनंदिन खर्च याच अकाउंट मधून कराल. कारण पाच टक्के कॅशबॅक मिळवण्यासाठी तुम्हाला त्यांच्या प्रोग्राम मध्ये एनरोल करावं लागतं, ज्याचा खर्च चारशे रुपये प्लस जीएसटी आहे आणि हा खर्च दरवर्षी लागतो. म्हणून जर तुम्ही फक्त असा विचार करत असाल की एक अजून अकाउंट उघडूया, वापरायचं की नाही ते नंतर पाहूया, तर कोटक एट वन वन सुपर उघडण्याचा मी सल्ला देणार नाही. चला, आता हे पण समजलं की कोटक एट वन वन सुपर मध्ये तसं काही इश्यू नाहीये, फक्त तुम्हाला ते रेग्युलरली वापरावं लागेल. आता आपल्या शेवटच्या सेगमेंटमध्ये पाहूया हे अकाउंट उघडायचं कसं. या कोटक एट वन वन साठी अप्लाय करण्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ती ऑफिशियल लिंक आहे. जेव्हा तुम्ही त्या लिंकवर क्लिक कराल तेव्हा हा पेज ओपन होईल. मी आता माझ्या मोबाईलमध्ये ओपन करून दाखवते. इथे सर्वात आधी तुम्हाला तीन गोष्टी एंटर करायच्या आहेत.
तुमचा phone number, email I D आणि तुम्ही सध्या जिथे राहतायत त्याचा पिनकोड, ही तिन्ही डिटेल्स एंटर करून तुम्हाला ओपन अकाउंटवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला ओटीपी एंटर करावं लागेल, जो तुमच्या ईमेलवरती आला असेल. पुढच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर एंटर करावा लागेल आणि खाली जे दोन डायलॉग बॉक्स दिसत आहेत ते दोन्ही सिलेक्ट करून अग्री करावं लागेल. हे सगळं केल्यानंतर तुम्ही प्रोसीड टू व्हेरीफाय वर क्लिक करू शकता. जसं तुम्ही इथे क्लिक कराल तसं तुमच्या फोनवर एक ओटीपी येईल. हा ओटीपी तुम्हाला एंटर करावा लागेल. ओटीपी एंटर केल्यानंतर तुम्हाला परमिशन ऍक्सेस साठी अलाव वर क्लिक करायचंय. नेक्स्ट स्टेपमध्ये तुमच्या आधारमधून सगळी डिटेल्स फेच केली जातील. ज्या डिटेल्स फेच होऊ शकणार नाहीत त्या पुढच्या स्टेप्समध्ये तुमच्याकडून विचारल्या जातील. इथे जेवढीही इन्फॉर्मेशन मागितली जाईल ती तुम्हाला आधार कार्ड प्रमाणेच भरावी लागेल. सो यासोबत तुम्हाला तुमचं occupation, monthly income, source of income आणि मॅरिटल स्टेटस सुद्धा एंटर करावं लागेल. तसंच खाली मदर्स मेडन नेम म्हणजे आईचं लग्नापूर्वीचं नाव, आडनाव एंटर करावं लागेल. आता ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्ही पुढे प्रोसीड वरती क्लिक करू शकता. यानंतर तुम्ही पाहाल की तुमच्या आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे तो इथे ऑटोमॅटिकली पुल होऊन जाईल. हा बहुतेक वेळा तुमचा परमनंट ऍड्रेस असतो. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा करंट ऍड्रेस एंटर करावा लागेल. जर तोच ऍड्रेस असेल तर सेम ॲज कम्युनिकेशन वर सिलेक्ट करा. जर वेगळा असेल तर वेगळा एंटर करावा लागेल. एंटर केल्यानंतर प्रोसीड करा. पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा नॉमिनी ऍड करावा लागेल. सगळी डिटेल्स भरून प्रोसीड वर क्लिक करायचंय. यानंतर बँक कडून काही स्टँडर्ड टर्म्स अँड कंडिशन्स दाखवले जातील, त्या एक्सेप्ट कराव्या लागतील. जसं तुम्ही एक्सेप्ट कराल त्यानंतर तुम्हाला अकाउंटचा व्हेरियंट सिलेक्ट करावा लागतो. याची डिस्कशन आपण आधीच डिटेलमध्ये केली आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही तुमचा व्हेरियंट सिलेक्ट करू शकता. या व्हिडिओसाठी मी क्लासिक व्हेरियंट सिलेक्ट करते. आता पुढच्या स्टेप्समध्ये ते तुम्हाला फ्रॉड प्रोटेक्शन इन्शुरन्स वगैरे मध्ये एनरोल करायचंय का हे विचारतील. हे घ्यायचं की नाही ते पूर्णपणे तुमच्यावर आहे. मी इथे कंटिन्यू विदाउट दिस वर क्लिक केलंय आणि माझं अकाउंट रेडी झालं. इथे तुम्हाला तुमच्या C R N account number अशा सगळ्या डिटेल्स दिसतील. या सगळ्या डिटेल्स एका ठिकाणी वेगवेगळ्या करून लिहून ठेवा, कारण पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला केवायसी कम्प्लीट करायचंय, सो त्याच्यासाठी गरज लागेल. आता इथे तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील, स्टार्ट व्हिडिओ केवायसी किंवा बँक अपॉइंटमेंट. ऑब्व्हियसली मी व्हिडिओ केवायसी निवडणार आहे. व्हिडिओ केवायसी करण्याआधी लक्षात ठेवा, तुमच्याकडे फिजिकल पॅन कार्ड, एका कोऱ्या कागदावर केलेली सही, हे सगळं जवळ असणं आवश्यक आहे. जसं तुम्ही प्रोसीड केवायसी वर क्लिक कराल, बँक कडून काही स्टँडर्ड टर्म्स अँड कंडिशन्स पुन्हा ऍक्सेप्ट कराव्या लागतील आणि तुम्हाला पॅन कार्ड आणि सिग्नेचर अपलोड करावे लागेल. आता ही दोन्ही फोटो काढूनच अपलोड कराव्या लागतील. जसं सगळी डॉक्युमेंट्स अपलोड होतील ते तुम्हाला पुन्हा विचारतील की मेटल कार्ड मध्ये अपग्रेड करायचंय का नाही. सध्या मला त्याची गरज नाहीये, सो मी continue to classic eight one one वर क्लिक करते. पुढच्या स्टेपमध्ये कोटकच्या लाईव्ह एजंट सोबत व्हिडिओ व्हेरिफिकेशन होईल. एजंट तुम्हाला काही प्रश्न विचारेल, जसं की नाव, डेट ऑफ बर्थ वगैरे. कदाचित सिग्नेचर करायलाही सांगू शकतो. आणि जसंच तुम्ही हे सगळं पूर्ण कराल, व्हिडिओ एंड होईल आणि तुमचं अकाउंट लाईव्ह होईल. सो तुमचं अकाउंट ऍक्सेस करण्यासाठी तुम्ही प्ले स्टोअर वरून कोटक eight one one app download करू शकता. तर सर्वात आधी तुम्ही सेट केलेला एम पिन एंटर करा आणि तुमचं अकाउंट वापरायला सुरुवात करा. इतकंच. तुम्हाला तुमची दोन हजारची इनिशियल फंडिंग सुद्धा दिसेल. That's it. This is the full process. जसं तुम्ही पाहत आहात, इथे कोटक eight one one zero balance अकाउंटशी संबंधित सगळे एस्पेक्ट खूप डिटेलमध्ये कव्हर केले. डिस्क्रिप्शन मध्ये अप्लाय करण्याची ऑफिशियल लिंक सुद्धा दिली आहे. शेवटी फक्त एक रिक्वेस्ट गाईज, हा पूर्ण प्रोसेस कव्हर करण्यासाठी, अशा व्हिडिओज बनवण्यासाठी आमच्या टीमने खूप मेहनत घेतली आहे. खूप मेहनत लागते त्या गोष्टीसाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा की हा एक सर्वोत्तम व्हिडिओ आहे कोटक एट वन वन ह्या विषयावरती, म्हणजे आमची मेहनत सक्सेसफुल झाल्यासारखी वाटेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.